नमस्कार. मी लेखिका व अभिवाचक मीना खोंड, हैदराबादहून कथन करते. ई साहित्य प्रतिष्ठानतर्फे प्रकाशित माझ्या अलेक्सा या बालकथा संग्रहातील कथा चिऊताई ये. कथा आहे चिऊताई ये. आकाश ढगाळ झाले होते. काळ्या मेघांनी आभाळ भरगच्च भरून आल्यामुळे कसा अंधारून आलं होतं. पाऊसही सुरू झाला होता. आपल्या घरी जावं, पण आपलं घर तर शेणाचं, पावसात वाहून गेलं असेल. कुठे जावं? कुणाच्या अंगणात जरी गेलं तरी हट हट कावळ्या हट करून लोक हाकलून नेतात. कुठे जावं? कुठे आडोसा शोधावा? कुठे आधार घ्यावा? या पावसात कुठे आश्रय शोधावा? कुणाकडे जावं? कावळा विचार करत होता. तेवढ्यात त्याला आठवण आली आपल्या चिऊताईची, आपल्या चिमणीची. तिचं घर आपलं घर हक्काचं होतं. तिचं घर कसं आपलं हक्काचं घर होतं. आपल्या चिवताईचं घर, भरभक्कम घर, मिणाचं घर. अशा पावसात तिच्या घरी जावं. चिऊताई चिऊताई दार उघड म्हटलं की म्हणायची, थांब माझ्या बाळाला न्हाऊ घालते. पुन्हा हाक दिली, चिऊताई चिऊताई दार उघड की म्हणायची, थांब माझ्या बाळाला कपडे घालते. पुन्हा दारावर टकटक केली की म्हणायची, थांब माझ्या बाळाला पावडर लावते, माझ्या बाळाला तीट लावते, माझ्या बाळाला खाऊ घालते, माझ्या बाळाला झोपवते, माझ्या बाळाला अंगाई म्हणते. ती कशी तिच्या बाळात गुंतून गेलेली असायची. ती त्या बाळाची फक्त आई होती. किती प्रेमाने बाळाचं करत होती. बाळापुढे तिला काहीच सुचत नव्हतं. अगत्य आणि अतिथ्यापुढे मातृप्रेम महान होतं. तिच्या वात्सल्याच्या कौतुकात प्रतीक्षेचा आनंद काही आगळाच होता. तिच्या मातृरूपाचा आनंद अभिमान वाटायचा. आपल्या चोचीतला दाणा पिलाच्या चोचीत भरवायची तेव्हा ते लढीवाळ रूप बघून कसा आनंदित मन होऊन जायचं. जसं ते लढीवाळ मातृरूप बघत राहावंसं वाटायचं. तिचं बोलणं ऐकत राहावंसं वाटायचं. पण आता कुठे ती चिऊताई? आता कुठे तिचं घरटं? ती दूर दूर निघून गेली. खेड्यात दाणे टिपत असताना कधीतरी दिसली होती, पण आता तिचं दर्शनही दुर्लभ झालंय. सऱ्यांची लाडकी चिऊताई. चिवताईला दाणे द्यायचे, तिचे गाणे म्हणायचे. लहान मुलं लाडक्या चिवताईला बघून किती हसायची, टाळ्या वाजवायची, तिला ये ये अशी चिमुकली बोटं हलवून बोलवायची. तिच्याशी माणसाने ताईचं नातं जोडलं. ती लोकांच्या घरातही घरडं बांधायची. आता सगळे विचारतात, चिऊताई कुठे गेली? लहान मुलांना चिऊताई दाखवायची कुठे? चिऊताई ये, दाणा खा, पाणी पी, उडून जा असं म्हणायचं. म्हणून का चिऊताई उडून गेली? पण चिऊताई, मला तुझं घर हवंय. तुझं ते मायेचं बोलणं, ते मातेचे बोल ऐकायचे आहेत ग. फार आवडायचे ते लढीवाळ मायेचे बोल. तुझ्या घरासमोर उभं राहायचं आहे, तुझ्या घरात यायचं आहे. पण तू हल्ली दिसतच नाही. सगळे विचारतात, चिऊताई दिसली का? तुम्ही चिवताईला बघितलं का? चिऊताई तू कुठे गेली? चिऊताई, चिऊताई ये, चिऊताई ये. चिऊताई कुठे गेलीस तू? भुर्रकन उडून तू गेली कुठेस? कुठल्या गावात, कुठल्या घरात तुझं घर? सांग चिऊताई, तू आहेस कुठे? धन्यवाद.